तुझ्या समाधीच्या पुढा उभा भाळ वाकाला, तुझ्या ज्ञान ते.
कविता आहे या काळाच्या भाळावरती, ही आपण या ठिकाणी बघायची आहे. तर मराठीमध्ये प्रसिद्ध कवी उत्तम कोळगावकर यांनी ही कविता लिहिली आहे. उत्तम कोळगावकर या काळाच्या भाळावरती ही कविता लिहित असताना, शब्दबद्ध करत असताना सांगतात की श्रमामधून आपण काय करू शकतो, कशा पद्धतीनं एखादी गोष्ट साकार करू शकतो, हे सांगण्याचा प्रयत्न यांनी या कवितेमधून केला आहे. श्रमाला त्यांनी अत्यंत महत्त्व दिले. एखादं काम करत असताना तुम्ही श्रमाचा विचार करा, पुढे त्याच्यामध्ये अडचण येणार आहे, ते तुम्हाला पार करता येईल, हे त्यांना या कवितेमधून सांगितले. त्यांनी शब्दबद्ध केलेल्या काही ओळी आपण या ठिकाणी आता बघूयात. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. म्हणतात ध्रुवपद आहे, जर तुला काळाच्या पुढे जायचं असेल, काळावर घात करायचा असेल, काळावर तुला जिंकायचं असेल तर तुला श्रम करावे लागतील आणि त्या श्रमामधून मानवतेचा मळा फुलून म्हणजे मानव कल्याणाची कामं होतील. आणि भाळ भाळावर म्हणजे कपाळावरती, हे तर लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर श्रम म्हणजे कष्ट. नित्य नवे तू पहावी स्वप्ने साकाराया यत्न करी, सूर्यफुलांच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी, वाहत येवो समृद्धीच्या नद्याच सगळ्या खळाखळा. आणि तुला हे सगळं मिळवत असताना यत्न करावा लागणार. यत्न म्हणजे प्रयत्न करावा लागणार, कष्ट करावे लागणार. जेव्हा तू असे प्रयत्न करशील त्यामधून अनेक प्रकारचे फुलं फुल फुलले जातील, सूर्यफुलासारखे फुलं फुलले जातील आणि त्यामुळे त्यामुळे समृद्धी ही येणार आहे. समृद्धी जर यायची असेल तर तुला श्रम करावे लागणार आहे आणि त्यामुळे नद्या त्या ठिकाणी जशा कळकळ वाहत असतात तशा पद्धतीनं तुझ्या कार्याकडे अनेक लोक त्या ठिकाणी येणार आहेत. काट्यामधल्या वाटामधून चालत जातो पुढे पुढे, या वाटामुळे अलगद नेतील पाऊस भरल्या नभाकडे, झळा उन्हाच्या सरून जातील नाचत येईल पानका. आणि हे करत असताना तुला काय करावं लागणार आहे आणखी माणसाला श्रम कशा पद्धतीने करावा लागणार आहे? तुझ्या वाटामध्ये काटे येणार आहेत. काटे काटे म्हणजे संकट, अडचणी येणार आहे आणि ह्या अडचणी आल्या तरी तुला पुढे पुढे जायचं आहे, मार्ग काढत पुढे सरकायचं आहे. आणि मग त्यामुळे जशा पद्धतीनं नभामधून पाऊस येतो तशा पद्धतीनं तुझ्यासाठी चांगल्या कामासाठी त्या ठिकाणी लोक येणार आहेत. आणि त्या झळा संपूर्ण तिथं पान कळ्या फुलणार आहे. अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन ये तू नवी पहाट, कणाकणाला उजेड देऊन उजळ धरले दिव्य ललाट, डोंगर सागर पत्थर यांना सुवर्ण सुंदर देई कळा. आणि हे करत असताना तुझ्या वाटामध्ये अंधारही असणार आहे, पण अंधारामधून तुला नवी पहाट एक उजेड दाखवेल, एक विचार तुला आशादायक विचार तुझ्या मनामध्ये येईल आणि त्यामुळे तुझ्या समोर एक दिवा दिसल्यासारखा दिसेल की जो तुला तुझ्या मार्गाला एक मार्ग दाखवत राहील. आणि डोंगर सागर पत्थर हे सगळे तू बाजूला करू शकतो. कशामुळे? श्रमामुळे करू शकतो. उंच आभाळी घेऊन झेपा काळ शोधून नव्या दिशा. आणि हे करत असताना उंच भरारी घे, नव्या नव्या दिशा शोधून काढ, नवीन वारे घेऊन येतो, घेऊन येतो नव्या उषा, नवे वारे घेऊन ये, नवीन संकल्पना घेऊन ये, नवीन विचार घेऊन ये, त्यातून घेऊन येतो नव्या उषा. उषा म्हणजे उषा म्हणजे पहाट, नवी पहाट घेऊन ये कामाची, नव चैतन्य घेऊन ये. करणी मधून तुझ्या गाव दे. करणी म्हणजे काम करण्याची क्षमता. धरणी धरणीवरल्या शिळा शिळा आणि गाव दे धरणीवरल्या शिळा. त्या शिळाही गायला लागतील जर तू असे कष्ट करत राहिला तर. म्हणूनच मग तुझ्या या सगळ्या गोष्टीमधून सगळं साकारले जाईल की जे ध्रुवपद आहे या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाभ टिळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे. अशा पद्धतीचं कष्ट करून तू काय नवीन पद्धतीने साध्य करू शकतो हे सांगण्याचा प्रयत्न उत्तम कुळगावकर यांनी या कवितेमध्ये केलेला आहे. धन्यवाद.